खासदार प्रणिती शिंदे यांच्या शुभहस्ते गरजू विद्यार्थ्यांना दोन लाख वह्यांचे होणार वितरण. सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप. गुरुवार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी होटगी रोडवरील कर्मयोगी अप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन येथे दुपारी साडेबारा वाजता खासदार प्रणिती शिंदे यांच्या शुभहस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप होणार आहे. सदर कार्यक्रमात षडाक्षरी ब्रह्म श्री शिवपुत्र महास्वामीजी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या निमित्ताने दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसह उपस्थित राहण्याचे आवाहन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी केले आहे. समाजातील वंचित व उपेक्षित विद्यार्थ्यांना विशिष्ट उंची गाठेपर्यंत जबरदस्त संघर्ष करावा लागतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचले की आयुष्यातील अनेक समस्या ती उंची सोडवते. या धर्तीवर गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणणे ही मोठी जबाबदारी असून या जबाबदारीची जाणीव ठेवून दरवर्षी एम के फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे लाखो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन महत्त्वपूर्ण वाटा उचलतात. जून महिन्याच्या सुरुवातीला शाळा सुरू होताना विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम होतो. विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कार्यक्रम घेत असल्याबद्दल समाजातील सर्व क्षेत्रातून महादेव कोगनुरे यांचे कौतुक होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.